नमस्कार मित्रांनो, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, आम्ही आलो गणपतीपुळेला. खरं म्हणजे मी कामानिमित्त रत्नागिरीला आलो होतो आणि या रत्नागिरीचं काम आज थोडं आमचं लवकर आटोपल्यामुळे रत्नागिरीपासून गणपतीपुळे जवळ आहे, एक 3 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि बोललं आले तर आपण बरेच दिवसाची इच्छा होती गणपतीपुळे जाऊन दर्शन वगैरे घ्यायची. तर या कामाच्या निमित्ताने कमीत कमी आपली इच्छा पूर्ण होणार गणपती बाप्पाच्या कृपेने. तर आपण या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि व्हिडिओची मजा घ्या. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथलं गणपतीचं दर्शन आणि बाजूला जे बीच वगैरे आहे त्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, लाईक शेअर करा आणि कमेंट देखील करा विसरू नका. पण पाहतो इकडे खूप आज कसं आहे, हिवाळ्याचा टाईम आणि वीकेंड आहे, त्याच्यामुळे आज गर्दी तशी बऱ्यापैकी आहे. पण पाठीमागं बघतोय तिकडे पूर्ण लाईन आहे, आपण देखील तिकडे जाणार आहोत. आणि पाठीमागे चप्पल स्टँड वगैरे, आपण चप्पल वगैरे काढून तिथेच नंतर आपण आतमध्ये जाणार आहोत. आणि पाठीमागे बघता, पाठीमागे इकडे बीच आहे, तर आपण तिकडे देखील जाणार आहोत थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो, आपण बघतो आता मंदिराच्या जवळजवळ आपण गाभाऱ्याजवळ आलेलो आहे आणि इकडे महाप्रसाद देखील चालू आहे. आज खूप गर्दी आहे कारण विकेंड आहे आणि सगळ्या शाळेचे इथे मुलं वगैरे आलेले आहेत. बघतो महाप्रसाद इथे चालू आहे आणि दर्शन झाल्यानंतर इथे महाप्रसाद घेतल्यानंतर लोक या रांगेत राहून महाप्रसाद देखील आनंद घेतात इथे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं. तर आता आपण मंदिराच्या गाभाऱ्याजवळ आलो आणि मंदिराच्या प्रवेशद्वारात आता जाणार आहोत. मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे. ॲक्च्युली आतमध्ये शूट करण्यास बंदी आहे, त्याच्यामुळे आपण तिथे काही शूट केलं नाही. पण फक्त हा मंदिराचा परिसर, गणपतीपुळे श्रीदर्शन झालेलं आपल्याला. आणि आता पाठीमागे आपण आलो आहे, पाठीमागे फक्त पूर्ण समुद्र आहे आणि गणपतीपुळे मंदिराच्या बाजूला असलेला पूर्ण समुद्र आणि समुद्राची मजा घेण्यासाठी देखील इथे जे दर्शनाला येतात ते देखील इथे या चौपाटीवर जाऊन मजा घेत असतात.
खूप छान भव्य दिव्य असं मंदिर आहे इथे आणि खूप आज गर्दी देखील आहे, कारण विकेंड आहे आणि शाळांच्या काही ते पिकनिक देखील आले आहेत, तर त्याच्यामुळे तर गर्दी खूप आहे. कारण आम्ही जवळजवळ एक तास या लाईनमध्ये गेला दर्शनासाठी. तर आपण पाहतोय पाठीमागे मंदिर आणि आजूबाजूचा हा परिसर. दर्शन झाल्यानंतर सगळे भाविक इकडे चौपाटीकडे जाण्यासाठी निघालेले आहेत. आपण देखील थोडा वेळ जाऊन एन्जॉय करूया आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आता आपण मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार, कारण आपण तिकडून लाईन लावली तर ते पाठीमागून याचा रस्ता आणि तिथून दर्शनाचा रस्ता येतो, पण मुख्य प्रवेशद्वार बघितलं तर हा समोरून मार्ग जो दिसतो आपण. खूप छान असा हा मंदिराचा परिसर, कारण हे असं श्री गणेशाचं इथं देवस्थान आणि पाठीमागे गर्द अशी झाडी आणि आपण पाहतो इकडे पाठीमागे हा पूर्ण समुद्राचा भाग आहे.
बघ नकली पोलीस.
आता आपण इकडे बीचवर चाललो आहे, कारण वेळ आहे आपल्याकडे आणि त्या वेळेमध्ये आपण थोडा फिरून येऊ, चौपाटी वगैरे कशी आहे बघून येऊ इकडची. खूप छान वाटते कारण पाहतोय बोटी आहेत मला वाटते आणि स्कुबा डायविंग तसेच खूप मजा करण्यासाठी पर्यटक आलेले तिकडे. देवदर्शन झाल्यानंतर इकडे या बीचवरती खूप वेळ घालवण्यासाठी आणि खूप एन्जॉय करण्यासारखे खूप मस्तपैकी आहे इथे. तर आपण कधी आलात तर या दर्शन झाल्यानंतर इथला आनंद घेऊ शकतो चौपाटीचा.
पाहिजे असेल तर या लवकर इकडे, मी ब्रिज जाणार चाललो आहे.
या स्पीड बोट आहे तसेच फॅमिलीसाठी वगैरे जाण्यासाठी बघा आपण पाहतोय हा एक डायनासोर प्रकारची एक बोट आहे. या मला वाटतं ते बलूनसारखा एक बोटीचा प्रकार आहे काहीतरी.
जा 2 मिनिटं बाजूला.
बघा आगळा वेगळा बोटीचा प्रकार काय समजेना. ते ट्यूब आहे एक प्रकारची ते बोट आणि स्पीड बोटला ती कनेक्ट केलेलं असते. ती स्पीड बोट ज्या प्रकारे वळणं घेत ती फिरते त्या प्रकारे तो जो बलून आहे, जी बोट आहे ती फिरत असते आणि खूप खतरनाक अनुभव असेल. आपण काय बसलो त्याच्यामध्ये, तर जर इथे आलात तर नक्कीच इथे आपण एकदा बसून अनुभव घ्या. ही बघा कशी एकदम अशी चक्राकार पूर्ण फिरते आणि त्याच्यामुळे एकदम पूर्ण बॅलन्स गेल्यासारखं होते माझ्या आतमध्ये बसले त्यांचा. खूप थरारक अनुभव असेल बसणाऱ्यांसाठी. हो हो हो. हा खतरनाक, किती किती जोराजोरात फिरते ती. बापरे, एकदम पाण्यामध्ये एवढं जर असं <laughs> कधी भिंगरीसारखी ती फिरते.
एकदम खतरनाक वाटतंय ते बाबा बसण्यासाठी. जर खरंच ज्याला पोहता किंवा पाण्याची भीती वाटत असेल, पोहता जरी येत नसेल त्याने बसू नये याच्यामध्ये, कारण एकदम खतरनाक अनुभव असेल. हे समोरच पाहता आपण, कारण या व्हिडिओतून एवढं तुम्हाला वाटणार नाही, पण प्रत्यक्ष पाहिलं नाही ते तर खूप असं डेंजर वाटतंय ते.
200 रुपये द्या. हे 200 200 त्यांचं 200 घे. तिघं तिघं बसले ना सगळे.
हो.
पैसे.
आपली मैत्रीण यायची राहिली काय?